चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विधानसभा मतदारसंघ हा चंदगडचा असून दोन हजार आठ दोन हजार नऊ या साली मतमोजणी ही गडहिंग्लजला नेण्यात आली, अ, परंतु चंदगड मतदारसंघ असल्यामुळे पर्याय नाही आहे असं सांगितल्यामुळे चंदगडातून मतदार मतमोजणी गडहिंग्लजला नेण्यात आली. ही मतमोजणी चंदगडमध्ये झाली पाहिजे. याच्यासाठी पर्यायी जागा सुद्धा भरपूर आहे. इंडोर हॉल आहे, रवळनाथ मंदिर हॉल आहे, क्रीडा संकुलन हॉल आहे, पंचायत समिती हॉल आहे. तसंच हे आपल्या अ, आपला भाग हा अ, भौगोलिक असल्यामुळे त्या नागरिकांना अ, किंवा कार्यकर्त्यांना गडहिंग्लजला जाणं अ, अडचणीचं होतंय. त्याच्यासाठी चंदगड विधानसभाची मतमोजणी ही चंदगडमध्येच व्हायला पाहिजे असा चंदगड तालुक्याच्या वतीनं आम्ही महिला संघटनेच्या वतीनं आम्ही हे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तसंच कलेक्टर साहेबांना सुद्धा प्रत दिलेली आहे आणि तसंच निवडणूक आयोग मुंबई या- यांना पण आम्ही पत्र देत आहे.